नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून टोमॅटो म्हणजेच टमाटरच्या उन्हाळी कोणत्या चांगल्या जाती आहे जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर शेतकरी उन्हाळी टमाटर हे लावणार आहे. आता उन्हाळी टमाटर लावत असताना भरपूर शेतकऱ्यांना टमाटरच्या जाती निवडण्यामध्ये तेथे अडचण जाते. याचं कारण काय आहे की शेतकऱ्यांना अनुभव नसतो, नर्सरीवाला देतो, आपण घेऊन येतो आणि लागवड करतो. परंतु आपण त्या व्हेरायटीचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, आपल्या भागामध्ये उन्हाळ्यात ती जात येणार का, आपल्याला उत्पादन चांगलं देणार का, रोगाला कमी बळी पडणारी आहे, उत्पादन जास्त देणारी आहे, एकंदरीत हा सगळा विचार करून आपण टोमॅटोची जाती निवडायला पाहिजे. मी तुम्हाला या व्हिडिओमधून उन्हाळी, फक्त उन्हाळ्यामध्ये घेतल्या जाणाऱ्या टमाटरबद्दल माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, उन्हाळ्यामध्ये टमाटर लागवड करत असताना आपण सिजंटा कंपनीची 6242 ही मी पाहिलेली जात आहे, तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाणारी ही जात आहे सिजंटा कंपनीची 6242. त्याचप्रमाणे दुसरी जात सेमिनिस सीडची अथर्व. आता सेमिनिस सीड जे आहे तर याची सुद्धा अथर्व ही टोमॅटोची जात खूप चांगली आहे, तुम्ही याची सुद्धा लागवड ही करू शकता उन्हाळ्यामध्ये लागवड करत असेल तर. त्याचप्रमाणे ॲडव्हान्टाची 575, आता ही सुद्धा ॲडव्हान्टाची जात 575 उन्हाळ्यासाठी खूप जबरदस्त आहे. मी सांगितलेल्या जाती ह्या उन्हाळ्यासाठी होत्या, परंतु ह्या जाती तुम्ही पावसाळी लावू शकत नाही, फक्त उन्हाळ्यासाठीच चांगल्या जाती म्हणून याची निवड झालेली आहे किंवा ह्या जाती मी पाहिलेल्या सुद्धा आहेत, तर चांगलं उत्पादन देणार आहेत. तर तुमच्याकडे जर 40-42च्या आत जर तापमान राहत असेल तर तुम्ही याची लागवडही करू शकता. 40च्या वर जात असेल तर ह्या जाती तुम्हाला तेवढ्या काही ताण पकडू शकणार नाही, परंतु तुमच्या भागात जर तुम्ही लागवड केलेला असेल तर तुम्ही करू शकता, परंतु 40च्या आतमध्ये तुम्ही ह्या जाती लागवड ह्या करू शकता. चांगले आहे, उन्हाळ्यासाठी प्रसिद्ध अशा जाती आहेत. आता याच्या व्यतिरिक्त भरपूर साऱ्या कंपन्यांनी नवीन जाती लॉन्च केलेल्या आहेत. आता जसेही मी कोणत्या जाती बघणार तर तसेच तुम्हाला मी ती माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि ते जाती निवडताना त्यांची दिशाभूलसुद्धा न होऊन उत्पादनामध्ये त्यांना समोर चांगला वाढ किंवा पैसा हा दिसून येईल. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.